नमस्कार मित्रांनो, मी विजय सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण निघालो शिरकाईच्या दर्शनासाठी शिरकोली गावाला. शिरकोली गाव पानशेत धरणाच्या बाजूला आहे. खूप सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे तिकडं. हा माझा यश, मस्ती चालली थोडी. चला मित्रांनो, तर आपण निघालो शिरकाई देवीच्या दर्शनासाठी. हे शिरकाईचं मंदिर आहे मित्रांनो. चला मंदिरात शिरकाईच्या दर्शनासाठी. सुंदर अशी आईची प्रतिमा आहे, बघू शकता. आईच्या गाभाऱ्यात पाय ठेवला की मनाला एक अशी शांती मिळते मित्रांनो, ते शब्दात नाही सांगू शकत. कशाला वाजवतोस?
एवढी हळद.
हा मंदिराबाहेरचा परिसर आहे मित्रांनो, जिथे बगाड भरतं यात्रेचं. ते खाली दिसतं ते पानशेत धरण आहे मित्रांनो. ते झाडांमुळे एवढं स्पष्ट नाही दिसत आहे, पण तिथं पण एक आपलं शिरकाईचं जुनं मंदिर आहे शिवकालीन. शिरकाईची यात्रा मित्रांनो खूप मोठी असते. आणि आता आपण जिथे निघालोय ते हे पानशेत धरणात गेलेलं मंदिर आहे मित्रांनो शिरकाईचं. खूप जुनं मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे. खाली जी लांब दिसतं ते शिरकाईचं मंदिर आहे, शिवकालीन मंदिर आहे मित्रांनो हे. ज्यावेळेस धरण पूर्ण भरतं त्यावेळेस मंदिर पाण्याखाली जाते, मग त्यावेळेस आपण खाली येऊ शकत नाही. हे आई शिरकाईचं जुनं मंदिर आहे.
आणि वर आपण जे पाहिलं ते नवीन मंदिर बांधलेलं आहे मित्रांनो. सध्या अजून पाऊस एवढा नाही झाला, त्यामुळे धरणात पाणी कमी आहे. ज्यावेळेस भरपूर पाऊस होतो हे धरण पूर्ण भरतं आणि ज्यावेळेस हे धरण पूर्ण भरतं मंदिर पूर्ण पाण्याखाली जातं मित्रांनो. हे बघू शकता आई शिरकाईचं सुंदर असं दगडी मंदिर आहे. मी तुम्हाला मंदिर हे सगळ्या बाजूने दाखवायचा प्रयत्न करतोय मित्रांनो. धरणात पाणी कमी. दरवर्षी शिरकाईची यात्रा खूप मोठी असते मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंट करून कळवा.